आपल्या देशात आता लोकसभेच्या 543 जागांसाठी निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुका म्हणजे
लोकशाहीचा उत्सव.
बरं, ह्या निवडणुका काय अर्थाने खास होणार आहेत, असं काय काय होणार आहे या निवडणुकांमध्ये, किती जण यात मतदान करणार आहेत, त्यात नवे किती जुने किती, आचारसंहिता काय असते आणि सगळ्यात मेन मुद्दा की बाबा मतदान आपण का करायचं किंवा केलंच पाहिजे का, या सगळ्या मुद्द्यांना आपण आज हात घालणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून टाका. तर विषय असा आहे की आपल्या भारतात दर महिन्याला कुठं ना कुठं तरी कोणता ना कोणता सण हा चालूच असतो, पण 5 वर्षांनी येणारा सण किंवा उत्सव म्हणजे ह्या निवडणुका. भारतात 18व्या लोकसभेसाठी निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि 100 कोटीला फक्त 3 कमी म्हणजे 97 कोटी मतदार ह्यावेळी मतदान करण्यासाठी पात्र आहेत. 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भारतात जवळपास 100 कोटी मतदारांचा हा आकडा जगातले युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या 4 खंडांमधल्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. आणि सगळ्यात खास बात म्हणजे नुकतेच अंड्यातून बाहेर पडलेले म्हणजे थोडक्यात 18 वर्ष पूर्ण केलेले 1 कोटी 80 लाख पेक्षा जास्त मतदार पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याच्यात 18 ते 29 वयोगटातील मतदारांची संख्या 21.5 कोटीपेक्षा जास्त आहे आणि 80 वर्ष पूर्ण केलेल्या आजी आजोबांची संख्या 82 लाखापर्यंत आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, 2 लाखांपेक्षा जास्त मतदार तर वयाची 100 पार केलेले आहेत. 80 जागांसोबत सर्वात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेश आणि दरवेळी हिंसाचारामुळे चर्चेत असणारे तिसऱ्या क्रमांकाचं राज्य पश्चिम बंगाल सोबतच बिहार या राज्यांमध्ये 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. आपल्या महाराष्ट्रात जिथे 48 जागांसाठी मतदान होणार आहे ते 5 टप्प्यांमध्ये आणि मध्य प्रदेशात 4 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. बरं, हे झालं मतदार लोकांचं. ह्यांना ज्या 2 मेन पक्षांना मतदान करायचंय म्हणजे BJP आणि Congress ह्यांच्याबद्दल बोलू. बाकीचे पण आहेत पक्ष, पण हे मेन रेसमध्ये ह्यांच्या दोघांची चर्चा आहे म्हणून ह्यांच्याबद्दल बोलू. 2014 पासून भाजपचा विजयी घोडा इतक्या जोरात सुटलाय की त्यामुळं Congress सारख्या पक्षाचा कित्येक वर्ष जुना किल्ला ढासळताना आपल्या सगळ्यांना दिसला. जवाहरलाल नेहरूंच्या काळात किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली Congress पक्षाने सलग 3 वेळा निवडणुका जिंकल्या होत्या आणि आता ह्यावेळी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली BJP तिसऱ्यांदा विजय मिळवण्याचा आत्मविश्वास बाळगून आहे. त्यासाठी त्यांनी 370 जागांचं टार्गेट सुद्धा सेट केलेले आहे. एकीकडं मोदी मागच्या 10 वर्षात सरकारनं केलेल्या मूलभूत सुधारणांचा आलेख मांडताना आणि भविष्यात कशा पद्धतीचा विकास करायचा याचा पाढा वाचताना दिसते, तर दुसरीकडं आपल्या लोकशाहीला आणि राज्यघटनेला हुकुमशाहीपासून वाचवण्याची ही शेवटची संधी असेल असं Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. सोबत Rahul Gandhi भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून तेच बोलण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात जो तो आपापलं काम जोमाने करतोय. ह्या सगळ्या राड्यात पैशांचा पाऊस पडणार आहे एवढं मात्र नक्की. पण ह्या सगळ्यांनी नीट पद्धतशीरपणे कार्यक्रम करावा, निवडणुका व्यवस्थित पार पाडाव्या म्हणून आचारसंहिता सुद्धा लावण्यात आलेली आहे.
बरं, मग ही आचारसंहिता असते तरी काय ते बघू. आता आपण म्हणतो बरं का खरं की आचारसंहिता चालू आहे, पण खरं सांगतो आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे की आचारसंहिता काय असते? तर आचारसंहिता म्हणजे आपल्या देशात ज्या निवडणुका होत्यात त्या निष्पक्ष आणि स्वतंत्रपणे व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने घातलेले नियम म्हणजे थोडक्यात आचारसंहिता. आपल्या संविधानाच्या अनुच्छेद 324 अनुसार निवडणूक आयोगावर मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्याची जबाबदारी असते. इंग्रजीत आचारसंहितेलाच मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणतात. सत्ताधारी पक्षाला आणि विरोधकांना एकाच पातळीवर घेऊन येणं हा या आचारसंहितेचा मेन उद्देश असतो. आणि जर का कोणी आचारसंहितेचा भंग केला तर त्याच्यावर त्या त्या पद्धतीने कारवाई करण्यात येते. ह्याचे बरेच नियम असतात, ते तुम्हाला मी आता सांगत बसत नाही. डायरेक्ट तुम्ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन ते तुम्ही बघू शकता. बरं, हे सगळं झालं निवडणुकांबद्दल. आता आपण आपल्याबद्दल बोलूया, म्हणजे मतदार राजाबद्दल बोलूया. कसलं भारी नाव दिलेलं आहे ना, मतदार राजा. पण खरंच ह्या राजाला किंमत आहे का? सध्याची राजकीय परिस्थिती बघता मतदार राजाच कन्फ्युज झालेला दिसतोय की मतदान नक्की करायचं तरी कुणाला. पण ह्यातून अजून एक प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसमोर येतो की बाबा जर असंच होणार असेल ही युती वगैरे तर मग मतदान करायचंच कशाला? असे प्रश्न आपल्यासारख्याच्या डोक्यात येतात. याशिवाय मी जसं म्हटलं, आपल्या देशात 18 ते 29 वयाच्या तरुणांची संख्या जवळपास 21.5 कोटींच्या पुढची आहे. आणि हा आकडा एखादी गव्हर्नमेंट आणायला किंवा आलेली गव्हर्नमेंट पाडायला पुरेसा आहे. पण सध्याची कंडिशन बघता, आणि हे मी कुठलं हवेत बोलत नाहीये, जे आजूबाजूला दिसतंय किंवा तुम्हाला सुद्धा दिसत असेल यावरूनच सांगतोय की तुमच्या माझ्यासारखी जी मिडल क्लास, खास करून लोअर मिडल क्लास मधली जी पोरं आहेत ती जॉबसाठी, कामासाठी धडपडताना दिसतात. आणि जे अपर क्लासवाली पोरं आहेत त्यांना देशाबाहेर जाऊन सेटल व्हायचे ती स्वप्न बघत असतात. आणि ह्या दोन्हीही केसमध्ये सरकारकडून किंवा सरकारी व्यवस्थेकडून आपल्यासारख्या पोरांना आशा उरलेली नाहीये. आणि आपले प्रश्न जी व्यवस्था सोडू शकत नाही ती असली काय आणि नसली काय, असला विचार आजकालच्या तरुण पोरांच्या मनात येऊ लागलेला आहे. याकडे सरकारनं सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. असो, आणि ह्या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा म्हणजे आपण मतदान का केलं पाहिजे. मित्रांनो, निवडणुकीत फक्त खासदार किंवा आमदारच निवडून येत नसतो, तर त्यांच्याकडून केले जाणारे कायदे, धोरण, निर्णय या सगळ्यांचा डायरेक्ट परिणाम तुमच्या माझ्यासारख्या मतदारांच्या रोजीरोटीवर होत असतो. डेली बेसिसवर आपण ज्या ज्या सोयी सुविधांचा लाभ घेत असतो त्या सगळ्यांवर यांनी घेतलेल्या निर्णयांचा परिणाम होत असतो. म्हणून मतदान करणं आणि नुसतं करणंच नाही तर जबाबदारीने करणं गरजेचं आहे. सध्याच्या राजकारणात धार्मिक जातीपातींच्या मुद्द्यावर जास्त भर दिला जातो, पण या उलट रोजगार, शिक्षण, आरोग्य या अशा मुद्द्यांची चांगली जाण असणारे लोकप्रतिनिधी निवडून आणणं ही तुमची माझी जबाबदारी. कारण धर्म, जात हे कधीच धोक्यात येत नसतात, पण राजकारण्यांची ही खुर्ची कायम धोक्यात असते.
आणि शेवटी सगळ्यात महत्वाचं सांगतो की मतदान का करायचं, कारण पुढच्या 5 वर्षात जो खासदार आपण निवडून आणून देत असतो त्याच्या कामावर, त्यांनी घेतलेल्या निर्णयावर, चौकात, कट्ट्यावर, चहाच्या टपरीवर बसून त्यांच्यावर आपल्याला बोलण्याचा नैतिक अधिकार आपल्याला या मतदानामुळे भेटत असतो. नाहीतर एक दिवस सुट्टी आहे म्हणून मतदानाला न जाता फिरायला जाणाऱ्यांना किंवा सोशल मीडियावर कमेंट करणाऱ्यांना यांनी काय कामं केल्यात वगैरे वगैरे असलं रड गाणं गाण्याचा कसलाच एक अधिकार नसतो. म्हणून मतदान केलंच पाहिजे. असो हा होता आजचा व्हिडिओ. आज जरा वेगळ्या टॉपिकवर विषय घेतला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेवटी मतदान नक्की करा. एवढं बोलून व्हिडिओ संपवतो. तुमची, तुमच्या जवळच्यांची प्लीज काळजी घ्यायला विसरू नका. Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला.